ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय सांगा.
मी दत्तात्रय महादेव धनवे सर. हे आमचे सगळे वाळूजचे शेतकरी वर्ग आहे.
सर, पूर्ण पत्ता सांगा.
मोहोळ तालुक्यात आमचं गाव वाळूज.
वाळूज, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
तर सर, एक म्हणजे काय तुम्हाला माहिती मिळाली इकडे आलात आमच्याकडं?
तसं बघितलं तर खूप चांगलं वाटलं. का तर हे जमिनीची प्रत आणि इतरही हे झाडाला लागलेली जी फळं आहेत हे बघून किंवा तुम्ही एकंदरीत एवढी माहिती चांगली दिली की द्राक्ष क्षेत्रापेक्षा सुद्धा हे पीक खरंच चांगलं आहे आणि जास्तीत जास्त याचा खर्च बी कमी आहे आणि जो काही निसर्ग बदलला आहे त्या निसर्गाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं तोंड देण्यासारखं हे पीक आहे. जसं द्राक्षाला जर समजा एखादा जो काय मग गारपीट आली, कुठं काय पाऊस पडला किंवा काय रोगराई, तसं ह्याला काय घाबरण्यासारखं नाही. किंवा थ्रिप्समधनं काय बाबा जे काय त्याला हे करते, चाटते, त्याच्यासाठी फॉर्म लावणं, वरनं पिशवी, ह्याची तंतोतंत माहिती तुम्ही दिल्याबद्दल खरं तर आम्हाला चांगलं वाटलं. खरं तर आम्ही द्राक्ष क्षेत्रातील लोक, पण एकंदरीत हे पीक खूप चांगलं आहे असं वाटतं.
द्राक्षाच्या तुलनेत
खूप खूप चांगलं आहे, द्राक्षापेक्षा सुद्धा खूप चांगलं आहे. ह्यात तरुण पिढीतले जे काही शेतकरी वर्ग आहेत त्या शेतकरी वर्गाने ह्या पिकाकडे वळायला काही हरकत नाही. आणि बऱ्याचशा लोकांचे तुम्ही प्लॉट आम्हाला दाखवले, त्यांची आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यावेळेस आम्हाला असं कळून आलं की बाबा त्या क्षेत्रातनं खरंच ते लोक अशिक्षित आहेत, पण ते काय म्हणायचं की आज ते लाखात होते ते 5-5 10-10 लाखापर्यंत गेले. ह्याचं श्रेय मला वाटतं ह्या क्षेत्रात तुमचं भरपूर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जेवढे धन्यवाद देतील तेवढं कमीच आहे. बरोबर आहे.
धन्यवाद सर.
आमच्या कडून, आमच्या गावाच्या वतीनं किंवा आमच्या या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार.
आता तुम्ही ग्रुपमध्ये आला तर अशाच पद्धतीचं आपण हे तुम्हाला समजा 10 लाखामध्ये आणण्याचा आपला 100% प्रयत्न आहे.
हा, नाही लागणार. होय की. होय.
आणि आपले रोपांविषयी थोडंसं आपल्या शेतकरी मित्रांना सांगा जरा, म्हणजे रोपांची क्वालिटी किंवा तुम्ही
रोपाचे बी आम्ही बघितलं बरं का, की काय झालेलं आहे की कुठल्या गावावरून तुम्ही घेता ते?
हे समजा आंध्रमधनं येतात रोप,
हा, आंध्रात. मग तिकडून जे घेतात रोपात आम्ही ते बी लोक तिकडून आणतात.
परंतु त्या लोकांना ह्या रोपाविषयी एवढं मला वाटतं माहिती नाही.
म्हणजे नर्सरीवाल्यांनाच.
मग जेवढं तुम्ही ह्याच्यात अभ्यास केलाय रोपाविषयी, निमेटोडच्या बाबतीत काय असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन त्या शेतकऱ्याशी संवाद साधून किंवा काय बाबा कुठल्या प्रकारची रोपाची क्वालिटी शेतकऱ्यांना दिल्यानंतर बाबा निमेटोड येणार नाही किंवा काय, हे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तिथून अभ्यास करून या ठिकाणी आणून दिलेत. त्यामुळे बिनधास्त वापरायला काय हरकत नाही.
बरं सर, तुम्ही दुसऱ्या ठिकाणाहून समजा माझ्याकडे येण्या अगोदर दुसरे कुठं प्लॉट वगैरे व्हिजिट केले का किंवा दुसऱ्या नर्सरीवाल्याकडे?
तर आम्ही गेली एक 5-7 तरी प्लॉटला आम्ही व्हिजिट दिली.
बरं, त्यांच्यात आणि आपल्या प्लॉटमध्ये काय तुम्हाला विविधता जाणवली किंवा?
कसं झालंय की ह्या क्षेत्रात किंवा ह्या पिकात त्या लोकांना एवढी माहिती नाही जेवढी तुम्ही घेतली किंवा जेवढी लोकांना तुम्ही मनमोकळेपणानं काय करता की माहिती देता, तेवढी त्या लोकांना माहिती असून सुद्धा त्यांनी काय गोपनीयता पाळली असेल, भले काय त्यांचं त्यांची इच्छा, बरोबर ना.
हां हां हां
पण तुम्ही मनमोकळेपणानं चांगल्या पद्धतीने बाबा करा, त्याच्यात तुम्हाला नक्की पैसा आहे किंवा ह्यात चांगलं यश आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे काय काय हरकत नाही.
यश मिळवून दिलेल्या शेतकऱ्यांशी सुद्धा मी संवाद साधून दिला.
बस नाही नाही नाही, चांगलं दिलं त्यांनी.
एक त्यांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद लागणार आहे, तर अशा रूपानं आपलं काम आहे त्या पद्धतीनं.
नाही नाही, आणि हेच ठेवा, बरोबर आहे. जेवढी तुम्हाला काय म्हणायचं की ह्या पिकाबद्दल जेवढी माहिती आहे तेवढी शेतकऱ्याला खरोखर देण्याचा प्रयत्न करा. का मी तुम्हाला मगाच म्हणलं की ज्याच्या ज्याच्या नशिबात आहे तेवढं त्याला मिळणारच आहे, बरोबर आहे काय. तुम्ही काय खोटं सांगितलं काय आणि खरं सांगितलं काय, बरोबर काय. पण होता व्हायला एवढं मला एक वाटतं की शेतकऱ्याने शेतकऱ्याला खरंच सांगावं, खोटं सांगू नये, बरोबर का, ते बरोबर नाही. त्याच्यामुळं काय करा की तुमचं एकंदरीत आम्ही दिवसभराचा आज वेळ घेतला किंवा त्यातनं आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप ऋणी आहे.
सर, आपल्याला एक रोपांविषयी आणखी थोडंसं सांगतो. तर हे अशी जे रोपं येतात तर ह्या रोपांमध्ये आपल्याला चांगलं रोप कोणतं आणि कशावरनं समजायचं, निमॅटोड फ्री का म्हणतोय आपण, ह्याचं एक थोडंसं स्पष्टीकरण सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे रोप आहे, ह्या रोपाची काडी आपल्याला हिरवी पाहिजे.
अच्छा.
म्हणजे निमॅटोड फ्री रोप येण्याची लक्षणं तुम्हाला सांगतो सर.
हम्म.
हे रोप जे आहे त्याची काडी हिरवी, हे असं अर्ध कातरलेलं पान आहे ह्याला, हे क्लोनिंगचं असतं पान, म्हणजे पूर्वीच्या मदर प्लांटचं पान असतं हे.
हम्म. हम्म.
तर हे पान असलं आणि ही काडी हिरवी असली तर हे रोप कमी दिवसाचं आहे असं समजायचं.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
आणि आपल्याला जेवढं कवळं रोप असेल कमी दिवसाचं, जारवा व्यवस्थित डेव्हलप झालेलं, अशी पांढरी मुळी ह्या रोपाला एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली, अशी गुट्टी बनलेली ह्याची.
हां.
आणि हे रोप लावल्यानंतर आपल्याला कमीत कमी 3 वर्ष नेमॅटोडचं औषध सुद्धा देण्याची गरज नाही, असं माझं म्हणजे स्पष्ट शेतकऱ्यांना सांगणं आहे.
हम्म.
आणि आपलं पाण्याच्या व्यवस्थापनावर पण निमॅटोडचा थोडासा विषय असतो, पण आपण एकदम काटेकोरपणे रोपातून निमॅटोड जाऊ नये याची 100% दक्षता घेतोय. तुम्ही आता एक 7-8 प्लॉट मी तुम्हाला दाखवले, त्या प्लॉटपैकी कुठं सर तुम्हाला निमॅटोडचं झाड जाणवलं का?
नाही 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 एवढं
एक 2 वर्षाचे आहेत, समजा 1.5 वर्षाचा प्लॉट होता, 1 वर्षाचा होता, तर प्लॉट कसे वाटले ते?
नाही नाही, चांगले आहेत, हां, बिगर रोगी चांगले वाटले प्लॉट आहेत.
एकदम हेल्दी होते. आणि पहिल्या किंवा 1.5 वर्षामध्ये एकरी 20 टनापर्यंत ॲव्हरेज घेणारे पण शेतकरी आपण बघितले.
होय, आहेत.
तुम्ही सर आम्हाला व्हिजिट दिली त्याबद्दल धन्यवाद.
चालतं चालतं, धन्यवाद धन्यवाद.